यूट्यूब फॅमिली, तुमचं स्वागत आहे माझं चॅनलवर. माझं चॅनलचं नाव भिमाची वाघिण मिरा कांबळे. चला आज मी माझ्या साड्या किती आहे आणि एकाच कलरच्या दोन दोन तीन तीन साड्या आहे, म्हणून आज मी साड्यांबद्दल व्हिडिओ करत आहे आणि तुम्हाला साड्या दाखवते. बघा, एकाच कलरच्या दोन दोन तीन तीन साड्या आहेत. चला आज मी कारण लाईव्ह बसते तेव्हा मला सगळेजण विचारतात तुमचं कपड्यांचं दुकान आहे का, तर कपड्याचं दुकान नाही, तर मला तुमच्या दाजीने घेतलेल्या साड्या मी तुम्हाला दाखवते. बघा, ह्या बघा, ही एक साडी आहे, आता घेतली मला दिवाळीला. बघा ही आणि ही एकच कलर आठवते सेम. बघा ह्या दोन सेम दिसत आहे एकच कलरच्या, म्हणजे थोडा वेगळा कलर आहे पण ह्या थोड्या सेम दिसत आहे. ह्या दोन आहेत. त्याच्यानंतर काळपटमध्ये बघा ही एक आहे, ही पैठणी माझ्या जास्त करून काठपदराच्याच पैठणी साडी आहे. बघा ही एक तोच कलर आहे हिरवा. त्याच्यानंतर हा पण हिरवाच कलर आहे. बघा ही एक हिरव्या कलरची साडी आहे. अजून याच्यावर कधी व्हिडिओ काढलेला नाही, व्हिडिओ काढायचा आहे याच्यावर. हा पण हिरवाच कलर आहे. ही आता नवीनच घेतलेली आहे, अजून घडी पण मोडलेली नाही. बघा हा पण हिरवा कलर आहे. त्याच्यानंतर मला हिरव्या कलरमध्ये दाखवते आधी मी. त्याच्यानंतर हा पण हिरवाच कलर आहे. बघा हा एक हिरवा पॅटर्न आहे. हा पण याच्यावर अजून व्हिडिओ बनवला नाही कारण याचा ब्लाऊज येत नाही मला, खूप म्हणजे व्यवस्थित नाही शिवला गेला तो ब्लाऊज, त्याच्यावर दुसरा ब्लाऊज शिवायचा आहे. ही एक हिरव्या कलरमध्ये साडी आहे. बघा ही एक हिरवा पॅटर्न आहे, हा पण हिरव्याच कलरची साडी आहे. त्याच्यानंतर ही पण हिरवाच कलर आहे. बघा हा एक हिरवा कलर आहे, ही हिरव्या कलरची साडी आहे. त्याच्यानंतर हा एक हिरवा कलर आहे. हा आव ही साडी याच्यावर पण हिरो नाही बनवला कारण ही साडी आवडत नाही मला. हाही खूप छान आहे पण जास्त जास्त डार्क हिरवा आहे म्हणून मी कधी घातलेली नाही आहे. पण एक दिवस व्हिडिओ काढल्या साडीवर नक्की. मग हिरव्या कलरच्या साड्या. त्याच्यानंतर गुलाबी कलरमध्ये चार पाच कलर आहे, दाखवते मी गुलाबी कलरमध्ये. बघा ही एक चॉकलेटी कलरची साडी आहे, ही अजूनच्या पण व्हिडिओ नाही बनवला. ही एक कलर आहे याच्यामध्ये. ही बघा ही एक चॉकलेटी कलरची साडी एक आहे. ही एक चॉकलेटी कलरची गुलाबीमध्ये ही एक साडी आहे. बघा ही गुलाबीमध्ये एक साडी आहे. त्याच्यानंतर हा कलरमध्ये पण ही एक साडी आहे गुलाबी कलर. त्याच्यानंतर बघा हा एक कलर आहे गुलाबीमध्ये, हा एक कलर आहे, ही पण साडी आहे. कलरमध्ये दाखवते मी तुम्हाला. त्याच्यानंतर बघा आणि राणी कलर बघा, याच्यावर झालेले व्हिडिओ ह्या साडीवर. राणी कलरची साडी आहे ही. त्याच्यामध्ये डबल राणी कलरची डबल एक दुसऱ्या कलर पॅटर्नमध्ये साडी आहे. कारण एकाच कलरच्या दोन दोन तीन तीन साड्या आहे. बघा, ही त्याच कलरची साडी आहे, फक्त पॅटर्न थोडा वेगळा आहे. आता आकाशी कलरमध्ये बघा, आकाशी कलरमध्ये हा एक पॅटर्नची साडी आहे. ही एक पॅटर्नची साडी आहे आकाशी कलरमध्ये. त्याच्यानंतर त्याच्यामध्ये पण हे ही एक कलरची साडी आहे आकाशी. बघा, याच्यावर पण काढलेले व्हिडिओ. एक आकाशी कलरची आहे. त्याच्यामध्ये अजून आकाशी कलरची अजून ही एक पण साडी आहे. बघा, ही एक पॅट त्याच कलरमध्ये आहे. बघा, ही एक साडी आहे, ही एक कलर आहे त्याच्यामध्ये आकाशी मोरपंखी कलर, हा मोरपंखी कलर आहे. त्याच्यानंतर तुम्हाला व्हाईटमध्ये चार साड्या माझ्या. बघा, ही एक व्हाईटमध्ये साडी आहे. हिच्यावर अजून काही व्हिडिओ काढलेला नाही, कारण ब्लाऊज टाकलाय शिवायला, अजून आणला नाही ब्लाऊज. ब्लाऊज आणला का मी याच्यावर एक व्हिडिओ बनवणार आहे. बघा, ही एक व्हाईटमध्ये आहे. त्याच्यानंतर व्हाईटमध्ये बघा, ही एक व्हाईटमध्ये आहे, ही एक व्हाईटमध्ये आहे. त्याच्यानंतर बघा, ही एक व्हाईटमध्ये, तिची तर घडी मोडली आहे. दोन मिनटं बघा, हिरव्या कलरमध्ये अजून एक साडी राहिलीच होती दाखवायची. बघा, ही एक हिरव्या कलरमध्ये ही एक आहे. म्हणजे एका कलरमध्येच तीन तीन चार चार आहे. हिरव्या कलर पॅटर्नमध्ये हा एक आहे. आता व्हाईटमध्ये बघा, व्हाईटमध्ये तुम्हाला मी दाखवले ना, कारण प्रत्येक चौदा एप्रिलला मी व्हाईट कलरच्या साड्या घेते. तर बघा, ही एक प चौदा एप्रिललाच घेतली होती व्हाईटमध्ये. त्याच्यानंतर ही एक घेतली होती व्हाईटमध्ये. त्याच्यानंतर ही एक व्हाईटमध्येच घेतलेली होती चौदा एप्रिलसाठी बघा. त्याच्यानंतर बघा, ही एक आता ह्या वर्षी घेतलेली, ही पण नवीनच आहे अजून. ती फक्त चौदा एप्रिलच्या दिवशी घातलेली होती. बघा, ही पण व्हाईटमध्येच आहे, व्हाईटमध्येच, सॉरी, ही पण व्हाईटमध्ये आहे. जशा एका कलरच्या दोन दोन तीन साड्या. अजून एक व्हाईटमध्ये आहे, ती बॉक्समध्ये ती अजून ती खोलली पण नाही. बघा, याच्यामध्ये पण व्हाईट साडीच आहे, कारण प्रत्येक चौदा एप्रिलला मी वेगवेगळ्या साड्या घेते. ती पण तसेच व्हाईटमध्ये, डायमंडमध्ये बघा, ही डायमंडमध्ये ही व्हाईट साडी आहे. ही पण चौदा एप्रिललाच घेतलेली होती. ही गेल्या वर्षी घेतली होती आणि ह्या ह्या वर्षी घेतली होती. आता आलेल्या चौदा एप्रिलला नऊवारी घेतलेलं आहे.
तर ह्या चौदा एप्रिलला मी नऊवारी घेतलं आहे, नऊवारी साडी घेतली. आता दाखवते मी तुम्हाला दुसऱ्या कलरच्या साड्या. बघा, ही एक पैठणी आहे, कारण ही खूप जड साडी आहे, याच्यावर मी व्हिडिओ अजून बनवल्या नाही. खूप जड साडी आहे. हे बघा, मस्त साडी, पण व्हिडिओ कारण खूप जड असल्यामुळे कधी अजून घातलेली नाही. व्हिडिओ बनवायला एक दिवस नेसावं लागेल ही साडी. बघा, अजून दाखवते साड्या मी. बघा, ही एक साडी आहे, हा एक पॅटर्न आहे. त्याच्यानंतर बघा, आता पिवळ्या कलरमधले दोन तीन आहे. ही एक पिवळा कलर आहे, ही एक पिवळा कलर आहे आणि अजून कपाटामध्ये दोन कलरच्या पिवळ्या आहेत. त्या खा कपाटामध्ये गेल्यावर दाखवते. ह्या पिवळ्या कलरच्या पण चार आहेत, ह्या दोन आणि कपाटामध्ये पण दोन आहे. आणि ही एक आहे बघा, ही एक पण आहे, ही मस्त आहे, ही खूप आवडते मला साडी. ही एक आहे पिवळा, आपलं मोरपंखीमध्येच येईल हा पॅटर्न. आणि अजून रेडमध्ये दाखवते, रेड कलरमध्ये बघा, ही एक साडी आहे रेडमध्ये, ही एक कलर आहे रेडमध्ये. आणि हा एक आहे, कारण ही साडी मला पाहुणे आलेली आहे, त्याच्यामुळे मी कधी घातलेली नाही आणि मला असं साडी आवडत नाही, म्हणून हिची काही घडी मोडलेली नाही. ही कोणाला पण पाहुणे म्हणून आली का देऊन टाकल, कारण माझ्या साड्या मला आवडत नाही. पण ती पाहुणे आलेली आहे, एक रेड कलरचीच आहे. त्याच्यामध्ये बघा, ही एक पैठणी आहे ऑरेंज कलरच्या, ऑरेंज कलरच्या पण दोन साड्या आहे माझ्याकडं, एक साधीच आहे आणि ही एक पैठणीमध्ये. ह्या सगळ्या माझ्या काठपदराच्या साड्या आहे पैठणीमधल्या. मला आता दुसऱ्या पॅटर्नमधल्या साड्या दाखवते. बघा, ही नेटची आहे रेडमध्ये. बघा, ही नेटची आहे रेडमध्येच आहे. रेड कलरमध्ये माझ्याकडे पण तीन साड्या आहेत. आता पिंकमध्ये, पिंकमध्ये पण दोन दोन साड्या आहे माझ्याकडं पिंकमध्ये. हे बघा, ही एक नेटमधलीच आहे. पिंक नेटमध्ये माझ्या पिंक कलरच्या दोन साड्या आहे, ही एक आणि दुसरी एक पिंकमध्ये दाखवते. एक पिंकमध्ये आहे आणि ही पिंकमधली साडी.
बघा, ही एक पिंकमध्ये खूप जड साडी आहे. ही पिंकमध्ये, कारण ही पूर्ण भरलेली आणि खूप जड आहे, त्याच्यामुळे मी जास्त साडी नेसत नाही. खूप जड असल्यामुळे नेटचीच आहे ही, खूप जड आहे ही साडी. हे बघा, पिंकमध्येच आहे, खूप छान साडी आहे. खूप जड असल्यामुळे मी जास्त काही घालत नाही. आणि बघा, ही एक साडी, कारण ह्या साड्या खूप जड जड असल्या त्याच्यामुळे मी घड्या पण घालता येत नाही आणि एक सिल्क साड्या या घड्या पण व्यवस्थित घालता येत नाही, तसेच मी असंच ठेवलेलं आहे. कारण चोपड्या साड्या आहे, कारण घड्या घालताना लगेच घडी उस्तरल्या जाते. बघा, ह्याच्यातल्या ह्या पॅटर्नमध्ये माझ्याकडे दोन कलरच्या साड्या आहे. आता याची मस्त व्यवस्थित घडी घालून ठेवते मी. आता सध्या फक्त दाखवते तुम्हाला या पद्धतीच्या साड्या. याच्या ह्या पॅटर्न याच्या ह्या पॅटर्नमध्ये दोन साड्या, दोन कलर आहे. बघा, ही एक साडी आहे, कारण यांच्या ना घड्याच मला व्यवस्थित जमता येत नाही, कारण खूप चोपड्या साड्या आहे यात. बघा, ही एक साडी आहे. दोन मिनिटं. हे बघा, अशा साडी आहे, मस्त साडी आहे. पार्टीला आपण जातो ना तेव्हा अशा साड्या घ्या, पार्टीच्या पद्धतीच्या साड्या ह्या मस्त साडी ही, कारण चोपडी खूप आहे. बघा, खूप छान साडी ही पण. याच्यावर पण व्हिडिओ बनवलेला आहे आणि हिच्यावर पण व्हिडिओ बनवले. ह्या पार्टीच्या साड्या मस्त, खूप छान साड्या. बघा, एवढ्या साड्या आहेत माझ्याकडे. आणि अजून तुम्हाला मी खालच्या कपाटातल्या साड्या दाखवते. हे बघा, कपाटामध्ये पण एवढ्या साड्या आहेत. हे बघा, याच्यामध्ये पण डबल काळ्या कलरच्या पण माझ्याकडे तीन कलरच्या साड्या. बघा, ही निळ्या कलरची एक आहे, निळ्या कलरची, ही सिस्या कलरची, बघ पिंक कलरच्या दोन आहे. बघ, इकडं पण खाली दोन पिंक कलरच्या आहे. हे बघ, हे ब्लॅक कलरच्या तीन आहे. ही एक आहे ब्लॅकमध्ये, ही एक ब्लॅकमध्ये आणि ही एक वरती ब्लॅकमध्ये आहे. हे बघा, एवढ्या कलरच्या माझ्याकडे साऱ्या डबल डबल कलरच्या साड्या. ह्या कशा साध्या साड्या आहे असं वापरण्याजोगी, आणि त्यावर दाखवल्या त्या पैठणीमधल्या आहे येण्या जाण्याजोगी. बघा, एवढ्या साड्या आहे, एवढ्या साड्या एकच कलरच्या दोन दोन तीन तीन साड्या आहे माझ्याकडं. बघा, व्हिडिओ आवडला तर लाईक करा.